राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknathshinde यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतली हे आजच्या त्यांच्या पत्रकार परिषदेत सिद्ध झालं. एकंदरीतच ही आजची त्यांची पत्रकार परिषद नसून जणू काही निरोप समारंभाचं भाषण होतं की काय असंच जणू पाहायला मिळालं. त्यामुळं त्यांनी या पत्रकार परिषदेद्वारे नेमके काय संकेत दिले, आमच्या विकास कामांचा जो पाढा त्यांनी वाचला त्यात नेमकं ते काय म्हणाले आणि पुढे त्यांच्या भविष्याचा वेध नेमका काय असेल, शिवसेना कोणत्या मार्गावर असेल, या सगळ्याच गोष्टींचं विश्लेषण करणार आहोत अर्थात आजच्या लाईव्ह शो मधून, आणि ज्याचं नाव आहे दाढीवरून हात फिरला पण मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. तीन वाजता पत्रकार परिषद होणार असल्याचा निरोप आज सगळ्या माध्यमांना मिळाला आणि मग मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी पत्रकारांची एकच गर्दी जमली. अर्थात त्या ठिकाणी शिवसेनेचे काही विद्यमान मंत्री आमदार देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. दादा भुसे असतील, रवींद्र फाटक असतील, संजय शिरसाट असतील, प्रताप सरनाईक असतील, अशी बरीचशी मंडळी या पत्रकार परिषदेला हजर होती. नेमकं eknathshinde काय भूमिका घेणार, ते गेली दोन तीन दिवसांपासून बोलत नव्हते मीडियाशी, त्यामुळे नेमकं आज मौन सोडून नेमकं काय म्हणणार हा सगळाच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडला होता. कारण तेवीस तारखेला निकाल लागला खरा, पण मुख्यमंत्री कोण होणार याचा निकाल काही लागता लागेना. आज चौथा पाचवा दिवस तरी देखील महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न महाराष्ट्राच्या तमाम जनतेला पडला होता. त्यामुळे आज eknathshinde नेमकी काय भूमिका घेणार, मुख्यमंत्री पदावर दावा ठोकणार की राज्यात उपमुख्यमंत्री पद होऊन डिमोशन आपलं करून घेणार की केंद्रात एखादं मंत्रीपद स्वीकारणार का आणखी काही, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज त्यांच्या पत्रकार परिषदेत मिळणार म्हणून महाराष्ट्राचं लक्ष त्यांच्या पत्रकार परिषदेकडे लागलं होतं. तीनची पत्रकार परिषद बघता बघता चार वाजता सुरू झाली आणि मग चार ते साडेचार या वेळेमध्ये एकनाथ शिंदेंनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली. पण ही पत्रकार परिषद होण्यापूर्वी संजय शिरसाट जे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत आणि आता विद्यमान आमदार देखील आहेत, त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की आज राज्यात पुन्हा एकदा नवा भूकंप होणार का, राजकीय भूकंप पाहायला मिळणार का? त्यावर संजय शिरसाट यांनी एक उत्तर दिलं की जेव्हा eknathshinde दाढीवरून हात फिरवतात तेव्हा निश्चितच काहीतरी वेगळं घडत असतं.
पण तसं काहीच घडताना दिसलं नाही. एकनाथ शिंदेंनी दाढीवरून हात फिरवला खरा, पण मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला. त्यांनी स्पष्टपणेच म्हटलंय की काल मी मोदींना, शहांना फोन केला होता. फोनमध्ये आमचं जे बोलणं झालं त्यात मी स्पष्टपणे मोदींना आणि शहांना सांगितलं की जो कोण भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असेल त्याला शिवसेनेचा पाठिंबा असेल आणि तुमचा निर्णय आमच्यासाठी अंतिम असेल. जसं मोदी आणि शहांचा निर्णय त्यांच्या पक्षाला म्हणजे भाजपला अंतिम आणि मान्य असतो, तसाच तो आम्ही एनडीएतले घटक म्हणून आम्हाला तुमचा तो निर्णय मान्य असेल असं स्पष्टच करून सांगितलं आणि मुख्यमंत्री पदाचा दावेदार मी नाही हे सांगून टाकलं. एकंदरीतच एकनाथ शिंदेंनी यावेळी हे देखील स्पष्ट केलं की माझी कोणतीही अडचण भाजपच्या सत्ता स्थापनेमध्ये येणार नाही, म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्री ठरवताना येणार नाही, माझा पक्ष देखील कुठे आडवा येणार नाही, माझा अडसर या गोष्टीमध्ये नसेल. eknathshinde यांनी मुळातच पत्रकार परिषद सुरू केल्यानंतर पहिल्यांदा अडीच वर्षांचा पाढा वाचला त्यांनी केलेल्या विकास कामांचा. अर्थात या अडीच वर्षांमध्ये आपल्याला जर आठवत असेल तर एकनाथ शिंदेंना जे मुख्यमंत्रीपद मिळालं ते खरं तर आश्चर्यकारक होतं, कारण की दोन हजार एकोणीसची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनंतर जे काही घडलं ते एकनाथ शिंदेमुळेच घडलं होतं, कारण की त्यांनी थेट शिवसेनेत बंड केलं होतं. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीची स्थापना झाली, uddhavthackeray मुख्यमंत्री बनले. नंतर तीस जून दोन हजार बावीसला थेट eknathshinde मुख्यमंत्री बनले. अर्थात हे कसं काय घडलं याचा सगळा आपल्याला पूर्वेतिहास माहीत आहेच. मुळातच ज्या दिवशी eknathshinde गुवाहाटी वाया सुरत जे गेले होते आणि ते जेव्हा मुंबईत आपल्या आमदारांसह परतले तेव्हा devendrafadnavis मुख्यमंत्री होणार का eknathshinde अशी चर्चा होती. अर्थातच भाजपला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना असं वाटलं होतं की आपणच आता devendrafadnavisच आपले मुख्यमंत्री होणार. पण हे सगळं होत असताना अचानकपणे केंद्रातील चाणक्य भाजपचे अमित शाह यांनी स्पष्ट केलं की आता आपण बाहेरून पाठिंबा द्यायचा आहे. खरं तर हे भाजपच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना धक्कादायक होतं आणि अशा वेळी मुख्यमंत्री eknathshinde होतील हे देखील अमित शहांनी स्पष्ट केलं. त्यावर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असं पाच वर्षे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले devendrafadnavis हे डिमोशनवर येत आहेत की काय असा प्रश्न पडला. पण खरं तर त्याच वेळी अमित शहांनी आणखी एकदा भाकरी फिरवली आणि devendrafadnaviसांना सांगितलं की तुम्ही उपमुख्यमंत्रीपदी जायचंय आणि सत्तेत सामील व्हायचंय. अर्थात भाजपवासियांना हे काही फारसं रुचलं नव्हतंच, पण पर्याय नव्हता, सत्तेत जाणं गरजेचं होतं. आधीची दोन सव्वा दोन वर्ष एकशे पाच इतके आमदार निवडून येऊनही विरोधी बाकावर भाजपला बसावं लागलं होतं. त्यामुळे सत्तेत जाण्याशिवाय भाजपला पर्याय नव्हता आणि मुख्यमंत्री eknathshinde करणं हेच त्यांच्यासाठी क्रमप्राप्त होतं. कारण शिवसेनेची जे बंडाळी घडली होती किंवा शिवसेना जी फुटली होती त्याला एक कारणीभूत eknathshinde होते. आणि जर त्यावेळी devendrafadnavis यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं असतं तर तुम्ही शिवसेना तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणूनच भाजपने फोडली असंच काहीचं जे काही नरेटिव्ह होतं ते सेट झालं असतं आणि त्याचा फटका भाजपला पुढच्या निवडणुकांमध्ये बसला असता. त्यामुळे तोच विचार करून त्यावेळी मुख्यमंत्र्यांना म्हणजे devendrafadnaviसांनी आपलं डिमोशन केलं, उपमुख्यमंत्री बनले आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यात आलं. आता जेव्हा मुख्यमंत्री म्हणून eknathshinde रुजू झाले त्याआधी अर्थातच त्यांच्याकडे नगरविकास खातं होतं, त्यामुळे ते मंत्री म्हणून तर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होते, पण मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर मोठी जबाबदारी पडली होती. सुरुवातीला ते जेव्हा काही बोलायचे तर ते थेट devendrafadnavis सांगायचे की काय, जणू काही चिठ्ठी सरकवायचे, माईक आपल्याकडे खेचायचे. त्यामुळे असं वाटायचं की उपमुख्यमंत्र्यांचं ऐकून बोलणारा मुख्यमंत्री अशी त्यांची एक प्रतिमा तयार झाली. पण कालांतरानं मुख्यमंत्री eknathshinde यांनी ही प्रतिमा आपल्या कर्तृत्वानं खरं म्हणजे पुसून टाकली आणि I am a common man म्हणून I am a C M of common man म्हणजे सर्वसामान्य माणसांचा मुख्यमंत्री अशी जणू व्याख्याच त्यांनी रूढ केली. आणि मग मात्र त्यांनी अडीच वर्षात विकास कामांचा, योजनांचा सपाटा लावला. सर्वसामान्य माणसांना भेटणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आणि हेच खरं भाजपचं दुखणं या ठिकाणी पुन्हा एकदा सुरू झालं. ज्यांना आपण ऍक्सिडेंटली मुख्यमंत्री बनवलं होतं, आपल्या सोयीसाठी मुख्यमंत्री बनवलं होतं, ते खरं तर मुख्यमंत्री पदाचे चांगल्या पद्धतीने दावेदार बनले आणि भविष्यात आता एकनाथ शिंदेच आपल्याला डोईजड जातील हे नक्की भाजपला त्या ठिकाणी कळून चुकलं. आता प्रश्न पडला की पुढची जी निवडणूक असेल लोकसभेची, त्या लोकसभेमध्ये ती जी निवडणूक होणार त्यावेळी जर शिवसेनेच्या जास्त जागा आपल्यापेक्षा आला तर आल्या तर आणखी आपल्याला त्रासदायक होणार आणि त्याच्यानंतरची जी विधानसभेची निवडणूक असेल त्यावेळी ती निवडणूक जर तोपर्यंत एकनाथ शिंदेंनी आणखी काही चांगली कामं केली तर अर्थातच त्यांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी बसवावं लागेल. आता करायचं काय हा प्लॅन अर्थातच भाजपनं सुरुवातीपासूनच आखायला सुरुवात केली. आपल्याला आठवत असेल दोन हजार तेवीस मध्ये आणखी एक पक्ष फुटला, त्या पक्षात बंड झालं आणि ते होते ajitpawar.
ajitpawar यांनी मुळातच तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी devendrafadnavis यांच्यासोबत जाऊन पहाटेचा शपथविधी उरकला होता. तो शपथविधी जेव्हा त्यांनी केला त्यावेळी ते उपमुख्यमंत्रीपदी आणि devendrafadnavis मुख्यमंत्रीपदी होते. अर्थात बहात्तर तासात ते सरकार गडगडलं आणि मग मात्र अजित पवारांच्या मनात कुठेतरी आपल्याला सत्तेत सामील व्हायचंय ही धाकधुकी राहिली आणि तीच धाकधुकी बरोबर देवेंद्र फडणवीसांनी हेरली. आणि मग कालांतरानं आपल्याला आठवतंय एक सव्वा वर्षांनी अर्थातच शिवसेनेत बंड झालं आणि नंतर एक वर्षात अर्थातच राष्ट्रवादीमध्ये बंड झालं आणि ajitpawar युतीमध्ये सामील झाले आणि उपमुख्यमंत्री बनले आणि युतीची महायुती झाली. आता अजितदादांना भाजपसोबत भाजपनं म्हणजे आपल्या महायुतीत का सामील करून घेतलं याचं देखील एक कारण होतं. eknathshinde जर विधानसभेपर्यंत मुख्यमंत्री राहिले तर त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवावी लागणार आणि जर त्यांना चांगली मॅन्डेट मिळालं किंवा त्यांच्या चांगल्या जागा निवडून आल्या तर मात्र आपल्याला पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री बनवावं लागेल. त्यामुळे त्यांना पर्याय म्हणून devendrafadnavis आणि भाजपनं अजित पवारांना सोबत घेतलं. अर्थात त्याच वेळी लोकसभेची निवडणूक लागली. या सगळ्या दरम्यान एक आंदोलन उभं राहिलं, ते म्हणजे मराठा आरक्षणाचं आंदोलन. आणि याच वेळी जरांगे फॅक्टर यानं लोकसभेमध्ये खरं तर महायुतीचा फज्जा उडवला. मराठवाड्यामध्ये भाजपला भोपळा देखील फोडता आला नाही. महाराष्ट्रात देखील भाजपच्या जागा कमी झाल्या आणि महायुती अगदी सतरा जागांवर येऊन ठेपली. तर जी डबल डिजिटमध्ये असणारी भाजप ती अगदी सिंगल डिजिटवर येऊन थांबली. आता प्रश्न असा पडला की मुळातच आपण अजित पवारांना सोबत घेतलं, त्याचा रोष त्याचा राग महाराष्ट्राच्या जनतेनं आपल्यावर व्यक्त केला की काय, कारण की सहानुभूती शरद पवारांच्या बाजूने गेली, त्यामुळं अजितदादांना घेऊन आपण उगाचच त्रास करून घेतला आणि आपल्या पायावर धोंडा आणून घेतला, हा प्रश्न पडला भाजपला. पण तरी देखील आता अजित पवारांना जर आपण आत्ताच पुन्हा युतीतून बाहेर काढलं किंवा त्यांच्यापासून आपण फारकत घेतली तर पुन्हा एकदा सिंपती अजितदादांना मिळू शकते किंवा ते पुन्हा एकदा शरद पवारांना जाऊन मिळू शकतात आणि मग सहानुभूती अधिक सहानुभूती बरोबर डबल सिंपती या सगळ्याच गोष्टींच्या लाटेमध्ये आपण वाहून जाऊ शकतो, हे भाजपच्या लक्षात आलं. त्यामुळं आता लोकसभेच्या अपयशातून जर बाहेर पडायचं असेल तर आणखी काहीतरी नवीन रणनीती आखवाय आखाय आखावी लागेल हे भाजपच्या लक्षात आलं. पण त्याच दरम्यान तिकडे जरांगेंचं जे आंदोलन होतं ते आंदोलन आणखी मोठं मोठं होत गेलं, त्याला व्यापक स्वरूप मिळत गेलं. अगदी आंतरवाली सराटीतून जरांगे थेट वाशीपर्यंत जाऊन पोहोचले आणि हे सगळं जे काही आंदोलन होतं त्या आंदोलनाला व्यवस्थितरित्या हाताळण्यात मुख्यमंत्री eknathshinde यशस्वी ठरले, तेही मराठा. त्यामुळे त्यांनी मराठ्यांना झुकतं माप दिलं. अर्थातच मराठे आणि eknathshinde यांचा जर विचार केला तर eknathshinde मराठ्यांसाठी हिरो ठरले आणि devendrafadnavis म्हणजेच भाजप मराठ्यांसाठी त्या ठिकाणी शत्रू ठरली. पण अर्थात हे लोकसभेपुरतंच मर्यादित होतं. लोकसभेनंतर मात्र जी काही विधानसभेची रणधुमाळी प्रचाराची सुरू झाली त्या दरम्यान हा जरांगे फॅक्टर किंवा हा नरेटिव्ह सेट करण्यात महाविकास आघाडी कुठे ना कुठेतरी कमी पडली. कारण की जरांगेंचं आधी निवडणुकीला उभं राहणार असं घोषित करणं, नंतर ऐनवेळी निवडणुकीला उभं न राहण्याचं घोषित करणं, यामुळे मराठ्यांमध्ये एकदम संभ्रमावस्था निर्माण झाली. आणि मग मात्र त्याच दरम्यान भाजपनं हीच डाव आणि हाच खेळ साधला आणि ओबीसी प्लस मराठे प्लस दलित हे सगळी गणितं जमवून विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळवलं. अर्थात त्याचा फायदा भाजपला तर झालाच, पण त्याच्यासोबतच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील झाला. eknathshinde यांचे सत्तावन्न, अजित पवारांचे एक्केचाळीस आणि भाजपचे एकशे बत्तीस असे दोनशे तीस आमदार महायुतीचे निवडून आले. तिकडं महाविकास आघाडी अगदीच बॅकफुटवर गेली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला वीस, काँग्रेसला सोळा आणि sharadpawar राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या दहा जागा मिळाल्या. त्यामुळे त्यांची बेरीज झाली सेहेचाळीस. एकोणतीस जागा विधानसभेत विरोधी पक्ष नेमण्यासाठी एखाद्या पक्षाला मिळाव्या लागतात, पण तेवढ्या देखील जागा एका कोणत्याही घटक पक्षाला मिळाल्या नसल्यामुळं आता त्यांना विरोधी पक्षनेतेपदी नेमणं देखील अवघड होऊन बसलंय. पण हे सगळं होत असताना जेव्हा निकाल लागला, निकालानंतर मात्र मविआचे जे काही अत्यंत जुने जाणते दिग्गज आमदार होते त्यांना देखील पराभवाला सामोरं जावं लागलं. अगदी बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला, पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांचा पराभव झाला, यशोमती ठाकूर यांचा पराभव झाला, नाना पटोले तर अवघ्या दोनशे सहा दोनशे आठ मतांनी निवडून आले. त्यामुळे हा सगळा जो फटका काँग्रेसला, sharadpawar गटाला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला बसला. अर्थातच त्यामुळे मविआनं म्हणजे महाविकास आघाडीनं हे जे काही सगळं घडलंय याचा सगळा दोष ईव्हीएम वर हाणून पाडला, ईव्हीएम वर टाकला आणि आता मात्र ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात मविआच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. पण इकडे ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्याच्या मविआच्या हालचाली सुरू होत असताना मुख्यमंत्री कोण होणार याची हालचाल मात्र मंदावली गेली. महाराष्ट्राचा who is next C M हाच प्रश्न पडला आणि इथे मात्र भाजपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आता स्पष्ट केलं की काही झालं तर यावेळी devendrafadnavisच मुख्यमंत्री होतील. अर्थात आता मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून वेगळाच सूर उमटू लागला की ज्यांनी अडीच वर्ष तुम्ही तुमच्या आमच्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली तुम्ही निवडणुका लढवल्या, त्यांचा चेहरा समोर ठेवून निवडणुका लढवल्या, त्यांनी राबवलेल्या योजना समोर ठेवून निवडणुका लढवल्या आणि आता त्यांनाच तुम्ही मुख्यमंत्री करणार नाही हे योग्य नाही. त्यामुळे आता भाजप आणि शिवसेनेत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली.
आता मुळातच भाजपमध्ये devendrafadnavis यांना मुख्यमंत्री करायचंय, पण अजूनही त्यांच्या गटनेते पदाची निवड झालेली नाहीये. इकडे शिवसेनेनं eknathshinde यांना गटनेतेपदी यांची निवड केली, तिकडे अजित पवारांनी अर्थातच म्हणजे ajitpawar पक्षानं राष्ट्रवादीच्या अजित पवारांना गटनेतेपदी निवडण्यात आलं. आता प्रश्न पडला की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळणार की नाही मिळणार. याच दरम्यान दोन तीन वेगवेगळ्या चर्चा माध्यमांमधून सगळ्यांसमोर येऊ लागल्या. पहिली ऑफर एकनाथ शिंदेना देण्यात आली की तुम्ही एकतर केंद्रात मंत्रीपद घ्या किंवा महाराष्ट्रात उपमुख्यमंत्रीपद घ्या. पण eknathshinde या दोन्ही गोष्टी स्वीकारतील का हा देखील प्रश्न पडला होता. दोन्हीपैकी एकीची कुठली निवड करणार हा देखील प्रश्न पडला होता. त्यानंतर एक काउंटर ऑफर देखील त्यांना देण्यात आली. ती काउंटर ऑफर होती की इकडे श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद देण्याचं भाजपनं म्हटलंय, अशा देखील बातम्या चर्चेत आल्या. श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदेचे चिरंजीव, जे सलग तीन वेळा दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस ला कल्याणमधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. अर्थातच ते ज्यावेळी तीन वेळा सलग टर्म जरी ते निवडून आले असले खासदारकीला तरी देखील त्यांना राज्यात काम करण्याचा अनुभव नाहीये. आणि ते जर उपमुख्यमंत्रीपदी असतील मग अजितदादा देखील उपमुख्यमंत्रीपदी असतील, मग हे मांडीला मांडी लावून दोघं बसणार का? कारण की दोघांच्या एक्सपिरियन्समध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. हे अजितदादा तरी जुळवून घेणार का? अर्थातच भाजपच्या काही समर्थक कार्यकर्त्यांनी देखील ही गोष्ट मान्य नव्हती. आता eknathshinde नेमकं काय करणार हा प्रश्न पडला होता. शेवटी सव्वीस तारखेला जेव्हा विधानसभेचा कार्यकाळ संपला चौदाव्या विधानसभेचा, त्याचवेळी एकनाथ शिंदेंनी राजीनामा दिला. म्हणजे तीस जून दोन हजार बावीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस हा दोन हजार चोवीस हा सगळा जो कार्यकाळ होता तो मुख्यमंत्री पदाचा होता. आणि या काळात एकनाथ शिंदेंनी विविध योजना राबवल्या, त्यामध्ये सर्वात जास्त गाजली ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेनं खरं म्हणजे महायुतीला तारलं. या सगळ्या बहिणींनी लाडक्या भावाचा संसार सावरला. आणि म्हणून तर एकनाथ शिंदेंनी आज आपल्या पत्रकार परिषदेमध्ये लाडक्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ अशी माझी ओळख निर्माण झाली असं देखील स्पष्ट केलं. आता एकंदरीत हे सगळं सांगत असताना त्यांनी एवढं देखील म्हटलं की म्हणजे मी काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये, मी गरिबी पाहिलेली आहे असं म्हणत त्यांनी uddhavthackereंना चिमटा देखील काढला. आता एवढं सगळं करत असताना त्यांनी अडीच वर्ष जी मला भाजपनं संधी दिली मुख्यमंत्री पदाची आणि माझ्या मागे मोदी आणि शहा चट्टानासारखे उभे राहिले. अर्थात त्यावेळेचं त्यांचं वाक्य देखील त्यांनी ऐकून दाखवलं की हम आपके पीछे चट्टान जैसे खडे रहेंगे, आणि ते माझ्या मागे उभे राहिले म्हणूनच मी अडीच वर्षात एवढं चांगलं काम करू शकलो. मी आतापर्यंतच्या माझ्या कामाबाबत समाधानी आहे असं देखील एकनाथ शिंदेंनी म्हटलं. अर्थात आता भविष्याचा वेध देखील त्यांनी म्हणून दाखवला की जीवन में असली उडान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी सारा आसमां बाकी है. त्यामुळे भविष्यात अजून बरंच काय करायचंय. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी काम करत राहणार आहे. पण एवढं सगळं करताना जेव्हा त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले की ही शांतीत क्रांती आहे का, त्यावेळी एकनाथ शिंदेने उत्तर देणं टाळलं. इतकंच नव्हे तर त्यांना विचारलं की अगर आप अभी राज्य में जाएंगे, राज्य में ही रहेंगे या केंद्र में जाएंगे, त्यावर त्यांनी उत्तर दिलं की आप मुझे क्यों दिल्ली भेज रहे हो. याचा अर्थ त्यांनी हेही देखील स्पष्ट संकेत दिलेले आहेत की eknathshinde दिल्लीत जाणार नाहीत, दिल्लीत जाऊन कुठलेही केंद्रीय मंत्रीपद स्वीकारणार नाहीत, तर ते राज्यातच राहतील. आता राज्यात राहतील तर ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, हा देखील एक प्रश्न आहे. याचं उत्तर काय हे देखील त्यांनी देऊन टाकलं की उद्या मोदी आणि शहांसोबत, शहांसोबत अमित शहांसोबत बैठक आहे दिल्लीमध्ये, तिन्ही घटक पक्षांचे तिन्ही नेते जाणार आहेत, त्यात विस्तृत आणि सविस्तर चर्चा होईल आणि मग त्यामध्ये क्लिअर होईल की आपल्याला कोणते पोर्टफोलिओ मिळणार आहेत आणि कोणत्या पदावर कोण असेल. एकंदरीतच आज एकनाथ शिंदेंनी जी पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषद कमी आणि त्यांच्या निरोप समारंभाचं भाषण निरोप समारंभाचं भाषणच वाटलं. अर्थात तात्काळ चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. मुख्यमंत्र्यांनी एक वाक्य वाक्य म्हटलं होतं की आम्ही रडणारे नाही, आम्ही लढणारे आहोत. अर्थात चंद्रशेखर बावनकुळेंनी तेच वाक्य उचलून uddhavthackeray ंच्या वेळी जेव्हा ते शिवसेनेतून बाहेर पडले होते तेव्हा ते रडले नव्हते, लढले आणि त्यांच्या कामाचं त्यांनी कौतुक केलं. याचा अर्थ जे भाजपला हवं तेच नेमकं घडलं. devendrafadnavis यांना मुख्यमंत्रीपदी बसवणं गरजेचं होतं, कारण मुळातच अडीच वर्ष त्यांना डिमोशनवर यावं लागलं होतं आणि आता सर्वात जास्त आमदार तर त्यांचेच आहेत. राहिला प्रश्न आमदारकीचा, मुळातच एकशे बत्तीस त्यांच्याकडे, आणखी एक पाच सहा जर आपण पकडले तर छत्तीस होतात आणि म्हणजे एकशे सदतीस होतील आणि जर त्यामध्ये दादांचे एक्केचाळीस आपण ऍड केले तर अर्थातच ते एकशे सत्याहत्तर पर्यंत जातात. मॅजिक फिगर तर एकशे पंचेचाळीस आहे. त्यामुळं eknathshinde काही वेगळा निर्णय घेतलाच तर आपण काय करू शकतो याची देखील रणनीती भाजपनं आखली होती. अर्थात एकनाथ शिंदेंनी मोदी शहा यांचंच नेतृत्व मान्य केलं आणि शिवसेना एनडीएचाच कायम घटक आहे, आज आहे, काल होता, उद्याही राहील असं देखील स्पष्टपणे सांगून टाकलं. थोडक्यात काय, आजच्या पत्रकार परिषदेचा एक शेवटचा जर अगदी जर त्याचा सार आपण बघितलं तर एकनाथ शिंदेंचा दाढीवरून हात फिरला पण मुख्यमंत्रीपदाचा दावा मात्र त्यांनी सोडला, हेच याचं उत्तर आहे. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.